भारतीय सैन्यदलामध्ये कार्यरत ठिकाणी बीएसएनएलची उत्कृष्ट सेवा मिळाली, कर्नल बी. के. कुल्लोळी, कोल्हापूर यांचं प्रतिपादन. मी ज्या ज्या ठिकाणी भारतीय सैन्यदलामध्ये कार्यरत होतो, त्या सर्व ठिकाणी तसेच दुर्गम भागात मला बीएसएनएलच्या चांगल्या सेवेचा अनुभव आहे. मला खात्री आहे की भविष्यात नक्कीच याहीपेक्षा उत्कृष्ट सेवा देण्यासाठी बीएसएनएल सक्षम आहे. आज बीएसएनएलच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त कोल्हापूर शहरात मोटरसायकल रॅलीच्या शुभारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कर्नल कुल्लोळी यांनी प्रतिपादन केलं. सकाळी 11 वाजता टेलिफोन भवन, ताराबाई पार्क येथून रॅलीला सुरुवात झाली. ताराराणी चौक, व्हीनस कॉर्नर, बिंदू चौक, दसरा चौक, जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गे टेलिफोन भवन येथे रॅलीची सांगता झाली. रॅली दरम्यान ताराराणी पुतळा, बिंदू चौक येथे महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज आणि दसरा चौक येथे राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आलं. यानंतर टेलिफोन भवन येथे मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून संस्थेचा वाढदिन साजरा केला गेला. त्याचबरोबर रक्तदान शिबिर, वृक्षारोपणचा कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थित सर्वांना प्रधान महाप्रबंधक अरविंद पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. या दिनाचं औचित्य साधून ग्रामीण आणि शहर भागातील कुमार आणि कन्या विद्या मंदिर सिद्धनेर्ली, श्रीमंत जयसिंगराव घाटगे विद्या मंदिर कागल या शाळांमध्ये चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. तसेच टेलिफोन भवन येथील ग्राहक सेवा केंद्रामध्ये आलेल्या सर्व ग्राहकांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं गेलं. या कार्यक्रमास कर्नल बी. के. कुल्लोळी, प्रधान महाप्रबंधक अरविंद पाटील, डॉक्टर रुपा शहा, उपमहाप्रबंधक विक्रांत देशमुख, व्ही. एम. पाटील, मनोज कुमार मिश्रा, बी. आर. कुलकर्णी, दिलीप मोहिते, सुधाकर भिसे, वीणा संकेश्वरी, जान्हवी काळे, अनिल शिंदे, विवेक कांबळे, बापू कांबळे, विजयानंद माने, अमृत माने, दत्ता कांबळे, विवेक चव्हाण, महादेव देवाडिग, नितीन देशपांडे, सुरेश लिगाडे यांच्यासह सर्व अधिकारी, कर्मचारी, फ्रँचायझी, टीआयपी हे उपस्थित होते.